काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात महायुतीचे प्रतिकात्मक पुतळ्यावर चिखलफेक करत आंदोलन करण्यात आले तर यावेळी प्रतिकात्मक पुतळा जाळून सरकारचा निषेधही केलाय केंद्र आणि राज्य सरकारने अनेक अन्यायकारक निर्णय घेतले आहेत यामुळे समाजातील सर्वच घटक अनेक समस्यांना तोंड देत आहेत मात्र सरकार केवळ बघायची भूमिका घेत आहे यावेळी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी उपस्थित असून विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली सीसीएन न्यूज एडिटर इन चीफ गोपाल तुपकर बुलढाणा महाराष्ट्रातल्या या महाभ्रष्ट अकार्यक्षम अशा महायुती सरकारच्या विरोधात आज बुलढाणा जिल्हा काँग्रेसच्या वतीनं चिखलफेक आंदोलन करण्यात आलं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हे आंदोलन करण्यात येते आणि त्याच धर्तीवर बुलढाण्यामध्ये देखील झालंय सध्याचं हे जे महायुतीचं सरकार आहे हे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे हे अत्यंत अकार्यक्षम अत्यंत महाभ्रष्टाचारी असं सरकार आहे सध्या शेतकरी असतील अडचणीत आहेत पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्याला अजूनही मागच्या वर्षीचं जे नुकसान भरपाई आहे ती मिळालेली नाही पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही पीक मालाला भाव नाहीत अशा या परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे यासोबतच पोलीस भरती जी सुरू आहे ती चिखलामध्ये सुरू आहे पडत्या पावसामध्ये सुरू आहे या सरकारला त्याचं काहीही घेणं देणं नाही या सरकारला या महिलांवर इथं अत्याचार होतो आहे महाराष्ट्रातल्या त्याचं काही घेणं देणं नाही हे फक्त मलाई खाण्यामध्ये व्यस्त आहेत आणि त्यामुळं अशा या महाभ्रष्टाचारी आणि अकार्यक्षम अशा सरकार महायुती सरकारच्या विरोधात आज आम्ही चिखलफेक आंदोलन करत आहोत हा चिखल आज आम्ही यांच्या पोस्टरला लावत आहोत पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडू निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातला मतदार जो आहे तो या भाजपाच्या आणि महा या महायुतीच्या म्हणजे मतदानाच्या रूपातून यांना चिखल फासल्याशिवाय राहणार नाही यांना पराभूत केल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्रातून यांना काढून टाकल्याशिवाय राहणार नाही शाहू फुले आंबेडकरांचं जे सरकार आहे विचाराचं ते पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही आणि मोदी सरकारकडून हे शेतकऱ्यांना गिफ्ट असल्याचं बोललं जातं तुम्ही कसं पाहता मोदी सरकारनी सत्तेमध्ये येण्याच्या आधी आम्ही शेतकऱ्याला हमी भाव जो तो देऊ म्हणून सांगितलं होतं दुप्पट भाव देऊ म्हणून सांगितलं होतं खर्चाच्या आधारे पण दहा वर्ष झालं त्यांनी काही केलं नाही सातशे शेतकऱ्यांना शहीद जावं लागलं त्यावेळेस त्यांनी तीन काळे कायदे मागे घेतले आणि आज तोंडाला पान पुसण्याचा प्रकार या निमित्ताने होते आम्ही बिलकुलपणे म्हणतो की हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सीसीएन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा